हाय मित्र हो, मी आहे तुमचा मित्र अमोल आणि आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना. आता 2 दिवस झाले मुख्यमंत्र्यांनी अनाऊन्स केलेलं आहे की आता मुलांना पण मिळणार आहे पैसे आणि घरी बसा आणि घरी बसूनच तुम्ही पैसे घ्या, दुसरे काही कामधंदे करा नको. तर सर्वात पहिले मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे की 12वी पास तरुणांना मिळणार आहे 6,000. ठीक आहे मित्रांनो, 12वी पास, अगर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्हाला 6,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये, अकाउंटमध्ये येणार आहेत. आणि अगर तुमचा जो डिप्लोमा काही झाला असेल तर मुख्यमंत्री देणार आहेत तुम्हाला 8,000 रुपये. लक्षात ठेवा, डिप्लोमा झाला असेल तुमच्या तर 8,000 देईन. आणि अगर तुम्ही पदवीधर असाल, तुमचं ग्रॅज्युएशन PG वगैरे झालेलं असाल, पोस्ट ग्रॅज्युएशन, तर तुम्हाला देणार आहे मुख्यमंत्री साहेब 10,000. तर आता काही उशीर करा नको ना, फटाफट जा आणि फॉर्म वगैरे भरा. आणि मुख्यमंत्री साहेबांनी आता कृपा केलीच आहे तुमच्यावर, तर फटाफट जा, काही उशीर नका करू. ऑनलाईन वगैरे बघा. आणि जसे आता बाया लाईनीमध्ये लागल्या तहसीलमध्ये, तसे ज्या लाईनीमध्ये आणि लाईन लागा, दुसरे काही कामधंदे करा नको आणि जॉबवर बी नको जाय. 6,000, 8,000 आणि 10,000च्या चक्करमध्येच राहा तुम्ही. हे मुख्यमंत्र्यांच्या नवीन गिफ्ट. ठीक आहे मित्रांनो, बस एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवते.